व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असणारे संस्थाचालक, शिक्षक आणि सर्व शिक्षकप्रेमी, माझा आपल्या सगळ्यांना नमस्कार. वैशालीने पार्श्वभूमी आपल्याला सांगितलेली आहे की आपण ही मीटिंग, ही सभा का घेतली. तर ह्या प्रश्नाचा विचार करताना आम्हाला असं वाटतं की राजकीय आणि शैक्षणिक अशा दोन्ही परिप्रेक्ष्यातून त्याच्याकडे बघावं लागेल. केवळ राजकीय किंवा केवळ शैक्षणिक असं करून चालणार नाही. जेव्हा आपण राजकारण म्हणतो तेव्हा ते निवडणुकीचं राजकारण किंवा पक्षीय राजकारण असा अर्थ अभिप्रेत नाही आहे. तर राजकारण म्हणजे समाजातील सत्ता संबंध, संसाधनं आणि नियंत्रणं यासाठी जे काही केलं जात असतं ते खरं राजकारण. तेव्हा त्या परिप्रेक्ष्यातून आपण त्याच्याकडे पाहूया. शैक्षणिक विषयातले निर्णयसुद्धा याच सदरात मोडतात आणि त्यामुळे आपल्याला त्याबद्दल समजून घ्यायला लागेल. एक तुम्हाला मी उदाहरण देतो की माझा मुलगा जेव्हा आठवीत किंवा नववीत होता तेव्हाची ही गोष्ट आहे. माझे वडील राजकारणी असल्यामुळे घरी राजकारणावर फड बसत असे. अशाच एका सत्राच्या चर्चेच्या वेळेला दिगंबर खानोलकर नावाचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते हजर होते. चर्चा जोरात आल्यावर त्यांनी माझ्या मुलाला, जो आठवीत होता तेव्हा त्याला विचारलं की काय रे, तुझं मत काय आहे? तो म्हणाला, मला ह्याच्यातलं काय कळत नाही, माझा काही संबंध नाही. त्यांनी ताडकन उत्तर दिलं, असं कसं म्हणून चालेल, तुम्ही शाळेत काय शिकणार आहात ते राजकारण ठरवणार आहे. आणि जे आज आपण बघतो आहोत. आत्ताचं राजकारण जरी सोडलं आपण तरीसुद्धा गेल्या 5000 वर्षात हेच घडत गेलेलं आहे. त्याची पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. गेल्या 5000 वर्षात मुठभर लोकांनी उरलेल्या सर्व समाजाला शिक्षणापासून आणि त्यामुळे विकासापासून पूर्णपणे वंचित ठेवलं. आणि हे काय होतं तर हे त्या काळातलं राजकारण होतं, समाजकारण आणि सत्ताकारण होतं. एक उदाहरण आपल्याला नेहमी दिलं जातं जे विपर्यस्त आहे असं मला वाटतं, ते म्हणजे गुरु द्रोणाचार्य आणि एकलव्याची कथा.
त्यामध्ये एकलव्याचे गुरुवर किती भक्ती होती, ज्यांनी त्याला शिकवलं नव्हतं, हे दाखवलं जातं. पण आपण जर त्याच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहूया आणि मग असं आपल्याला दिसतं की अत्यंत निपुण असलेले हे द्रोणाचार्य गुरुजी महान गुरु होते, ते सर्व विद्यांमध्ये निपुण होते. अशा गुरुजींनी शेवट ज्याला शिकवलेलं नाही आहे अशा आदिवासी मुलाचा अंगठा कापून मागितला. तो का कापून मागितला? तर राजपुत्र घराण्यातल्या युवराजाच्या पेक्षा वरचढ ठरू नये म्हणून. आणि हे राजकारण झालं. हे त्यावेळचं राजकारण हे आपल्याला अजूनपर्यंत दिसून येत आहे. पुढे औद्योगिक क्रांती झाली, त्याच्यानंतर मग औपचारिक शाळा वगैरे सुरू झाल्या. तेव्हापासून <clears throat> उद्योगाला जे आवश्यक आहे ते शिक्षण दिलं जायला लागलं आणि तो सुद्धा सत्तेच्या राजकारणाचा आणि गरजेचा भाग होता. आपण भारतातलं जर उदाहरण घेतलं तर मेकॉलेने जे आपल्याकडे आधुनिक शिक्षण पद्धती आणली असं आपण म्हणतो, परंतु ह्या मेकॉलेने काय केलं तर ब्रिटिशांची राजवट चालू ठेवण्यासाठी गरज असणारे कारकून तयार करायला शाळा सुरू केल्या आणि हाच त्यांचा हेतू होता. हे राजकारण झालं. त्याच्याबरोबर दोन गोष्टी त्यांनी आणखी केल्या की त्यांनी असं जाहीरपणे सांगितलं की शाळा काढा, परंतु त्या इंग्रजी माध्यमाच्या काढा, कारण त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत लोक पैसे देऊन शिकायला येतील. अरेबिक किंवा संस्कृत शाळा पाठशाळा काढू नका, कारण त्या शाळा काढल्या तर त्याला अनुदानं द्यावी लागतील. हे मेकॉलेने लिहिलेलं आज उपलब्ध आहे. आता आपण जर बघितलं तर आपल्या राज्यात तेच चालू आहे. मेकॉलेचीच भूमिका आपलं सरकार, म्हणजे मी हे आत्ता BJPचं सरकार म्हणत नाही आहे, गेल्या 30-40 वर्षात जी सरकार आली ती सर्व ह्याच्यात सामील आहेत. अनुदानित शाळांची मदत कमी करायची, शासनाच्या शाळांची मदत कमी करायची आणि विना अनुदानित इंग्रजी माध्यमांना संरक्षण द्यायचं, हे काम आपलं सरकार करतंय. आता हा निर्णयसुद्धा अत्यंत अशैक्षणिक आणि राजकीय निर्णय आहे. म्हणजे हे त्या दिशेने हे धोरण आहे. स्वातंत्र्योत्तर काळात आपण जर बघितलं तर सुरुवातीला 5वीपासून इंग्रजी होतं, मग ते काही वर्षांनी 8वीपासून झालं आणि मग पुन्हा 5वीपासून झालं. आता हा सुद्धा त्या काळच्या राजकारणाचाच एक भाग होता.
सन 2000च्या आसपास रामकृष्ण मोरे, वसंत पुरके ह्या मंडळींनी असं म्हटलं की तुमची मुलं इंग्रजी माध्यमातून शिकली तेव्हा तुम्हाला मातृभाषा आठवली नाही, आता आमची पोरं शाळेत शिकता आहेत त्यावेळेला तुम्ही मातृभाषेचं सोंग आणताय आणि त्यामुळे आमच्या मुलांना पण इंग्रजी आलं पाहिजे. आणि त्यासाठी 2000 सालापासून त्यांनी पहिलीपासून इंग्रजी लागू केलं. दुसरी एक गोष्ट त्यांनी अशी केली की शिष्यवृत्ती परीक्षा आपल्याकडे जी होती ती अत्यंत दर्जेदार परीक्षा होती, तर समाजातल्या सर्व स्तरातल्या मुलांना ती परीक्षा उत्तीर्ण होता यावं म्हणून त्यांनी ती परीक्षाच पातळ करून टाकली. आता हे दोन्ही निर्णय राजकीय निर्णय आहेत, पण पूर्णपणे अशैक्षणिक निर्णय आहेत, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. या पार्श्वभूमीवर आपण पहिलीपासून तीन भाषा शिकणं किंवा हिंदीची सक्ती आणणं त्याच्याकडे बघूया. मगाशी वैशालीताईंनी उल्लेख केला की 2020 सालचं जे शैक्षणिक हे आलं, NEP आली, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, त्याच्यामध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की पहिलीपासून तीन भाषा शिकवा. त्रिभाषा सूत्राचं त्यांनी पुरस्कार केलेला आहे, पण केव्हापासून कुठची भाषा शिकवायची हे सांगितलेलं नाही आहे. 2023 साली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आराखडा आला, त्याच्यात सुद्धा 6वीपासून तिसरी भाषा शिकवायची असा स्पष्ट उल्लेख आहे. त्याच्यानंतर 2023च्या आसपास राज्य शैक्षणिक आराखडा आला, त्याच्यात सुद्धा 6वीपासून तीन भाषा शिकवायच्या, म्हणजे हिंदी शिकवायची, हे त्यांनी उद्धृत केलेलं आहे. असं असताना सुद्धा राज्य शैक्षणिक आराखडा जो प्रसिद्ध झालेला होता त्याच्यामध्ये अचानक 6 महिने 8 महिने वर्षाच्या आत त्यांनी काही गोष्टी घुसडल्या, बदल केले आणि त्याच्यामध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीची आहे असं सांगितलं. जर आपल्यापैकी कोणी जर तो दस्तावेज नीट त्याचं अवलोकन केलं आणि तो पाहिला तर आपल्या सहज लक्षात येईल की त्याच्यामध्ये ह्या गोष्टी घुसडलेल्या आहेत, त्या नव्याने घातलेल्या आहेत आणि ते करताना मूळ आराखड्यातला बराच भाग तसाच ठेवलेला आहे. त्यामुळे हा जो सुधारित आराखडा आला तो अत्यंत गोंधळाचा, चुकीचा आणि परस्पर विसंगत अशा विधानांचा आराखडा आहे, हे आपण समजून घेऊया. आपलं राज्य सरकार अलीकडे खूप वेळा काय म्हणतं की जी टर्म खूप पॉप्युलर झाली आहे की आम्ही CBSE pattern आणणार. CBSE pattern आणणार म्हणजे काय करणार ते त्यांनी अजून जाहीर केलेलं नाही. परंतु अलीकडेच 22 मे 2025ला CBSEने एक परिपत्रक काढले आणि त्याच्यामध्ये चक्क लिहिलेलं आहे की तिसरीपासून दुसरी भाषा मौखिक पद्धतीने सुरू करावी आणि त्याच्यानंतर हळूवार लेखन आणि वाचनाकडे जावं. हे CBSEच्या आत्ता मे महिन्यातल्या परिपत्रकात लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये तिसऱ्या भाषेचा उल्लेख नाही. मग हा पॅटर्न तुम्ही घेणार का? तर ह्याला हे सरकार आपल्याला उत्तर देणार नाही आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जो राज्य आराखड्यात जे घुसडलं पहिलीपासून हिंदी, त्याच्या आधारे त्यांनी आता पायाभूत स्तरावरचा राज्याचा अभ्यासक्रम प्रसिद्ध केलेला आहे. आता अभ्यासक्रम आणि अभ्यासक्रम आराखडा ह्याच्यातला फरक आहे. अभ्यासक्रम म्हणजे शिक्षकांना तो राबवायला पाहिजे आणि त्या अभ्यासक्रमामध्ये बालवाडीपासून इंग्रजी आणि हिंदी हे दोन विषय त्यांनी घातलेले. म्हणजे कसं एखादी गोष्ट रेटून न्यायची तर ती दामटून न्यायची, हे जे मनात असलेलं करूनच दाखवायचं, हा जो प्रकार आहे तो त्यातला आहे. दुसरा आधार सरकार घेते ते माशेलकर समितीचा. माशेलकर समिती जी त्याचा जो अहवालाचा आता आधार घेत आहेत तो पहिला एप्रिल महिन्यातला शासन निर्णय काढला. ज्या वेळेला पहिलीपासून हिंदी आणलं त्याच्यात कुठेही माशेलकर समितीचा आधार घेतलेला नव्हता. जेव्हा प्रचंड विरोध सुरू झाला तेव्हा त्याचा आधार त्यांनी घ्यायला सुरुवात केली. आणि गोष्ट अशी आहे की माशेलकर समिती ही केवळ आणि केवळ उच्च शिक्षणासाठी नेमलेली समिती आहे, म्हणजे होती. त्या समितीचे 105 का 6 पानांचा संपूर्ण अहवाल आहे, आराखडा आहे. त्याच्यामध्ये सर्व उल्लेख उच्च शिक्षणाचे आहेत. फक्त भाषेच्या सदरामध्ये त्या चॅप्टरमध्ये त्यांनी एका वाक्यात इयत्ता पहिलीपासून इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करावी असा एक उल्लेख केलेला आहे. हा उल्लेख त्यांच्या कार्यकक्षेच्या बाहेर होता, तरी पण त्यांनी केला आहे. तो करताना इंग्रजी भविष्यात उच्च शिक्षण घेताना त्याची गरज लागेल असं त्या ह्याच्यात म्हटलं आहे, परंतु हिंदी का शिकवायची त्याचा उल्लेख माशेलकर समितीने केलेला नाही आहे. आपल्याला हे बघायला लागेल की माशेलकर समितीचं काम 2021 साली कोविड काळात झालेलं आहे. प्रत्यक्ष बैठका झालेल्या नव्हत्या. लोक ईमेलवरून किंवा मेल करून त्याच्यावर प्रतिक्रिया देत होते. आमच्या माहितीप्रमाणे या भाषा समितीत भाषाच्या संदर्भात जी उपसमिती होती त्यातल्या अनेकांनी डिसेंट नोट्स दिलेल्या आहेत किंवा त्यांनी ह्याबद्दल सूचना केलेलीच नाही आहे. तेव्हा सरकारची ही जबाबदारी आहे की ज्या भाषा समितीचे ज्या शिफारसी आहेत, त्याच्यात झालेल्या चर्चा आहेत, चर्चा विनिमय आहे, विचार विनिमय झालेला आहे, त्याची इतिवृत्त आहेत, त्याच्यात कोणी कोणत्या शिफारसी दिल्या आहेत त्याचे उल्लेख आहेत, ते सर्व सरकारने समाजासाठी प्रसिद्ध करायला हवे. म्हणजे मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. हे कोणीतरी निश्चित घुसडलेलं आहे हे दिसतंय. नरेंद्र जाधव समितीची गरज काय आहे? खरं तर मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे जे अभ्यासाची धोरणं आली, आराखडे आले, अभ्यासक्रम आले, त्याच्यामध्ये 6वीपासून तिसरी भाषा असा उल्लेख असताना आता परत मागे जाण्याची गरज काय आहे? आणि हे सगळं ठरवायला नरेंद्र जाधव समिती कशाला पाहिजे? हे ठरलेलंच आहे. आणि आता तर सरकारने शासन निर्णय मागे घेतले आहेत, त्यामुळे पूर्वीचीच परिस्थिती म्हणजे 16 एप्रिलला जो GR आला त्याच्या आधीची परिस्थिती आता पुन्हा तयार झालेली आहे, ती तशीच ठेवावी, त्याच्यात कोणताही बदल करू नये आणि त्यासाठी ते करण्यासाठी नरेंद्र जाधव समितीची गरज नाही. वैशालींनी उल्लेख केल्याप्रमाणे त्या समितीवर आणखीन कोण तज्ज्ञ असणार आहेत तेही अजूनपर्यंत माहीत नाही. 3 महिन्याची मुदत दिली होती, 2 महिने संपुष्टात येत आहेत, तरीसुद्धा त्यांनी नावं सांगितलेलं नाही. ह्या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला हे लक्षात येतं की केवळ आणि केवळ अट्टहास म्हणून कुठच्याही परिस्थितीत हिंदी लादायचीच हे मनाशी ठरवून हे सगळं चाललेलं आहे, ते आपण समजून घ्यायला पाहिजे. हे राजकीय मुद्द्यांपैकी काही मुद्दे मी मांडले. डॉक्टर दीपक पवार त्याच्याबद्दल अधिक त्याच्या मागचं राजकारण काय ते स्पष्टपणे मांडणारच आहेत, पण त्याच्याबरोबर आपण शैक्षणिक मुद्द्यांचा सुद्धा थोडासा विचार करायला पाहिजे. आता भाषा शिक्षणाचं बघू आपण. मूल जेव्हा घरात जन्म घेऊन येतं तेव्हा ते आपल्या आसपासच्या लोकांकडून, नातेवाईकांकडून त्यांचं ऐकून, बघून, अनुकरण करून बोलायला शिकतं. आपण मुलाला भाषा शिकवायला जात नाही आणि हे अगदी खरं आहे. ती मुलं स्वतःहून भाषा बोलायला शिकतात, ती त्यांची ना विचाराची भाषा ठरते. विचार करण्याची पण एक भाषा असते आणि ती असायला लागते. ती मुलांची विचार करण्याची भाषा ठरते आणि त्यामुळे असं म्हणतात की मुलांचं पुढचं शिक्षण हे त्याच भाषेतून, म्हणजे माध्यम भाषा ही मुलाची मातृभाषा किंवा परिसर भाषा असायला हवी असं जे म्हणतात त्याचं कारण ते आहे.
एक दावा सरकारकडून असा आणखीन केला जातो की मुलं एकावेळी अनेक भाषा शिकू शकतात, परंतु परिसरातल्या भाषा म्हणजे मातृभाषेखेरीज परिसरातल्या इतर भाषा ऐकून ऐकून सरावाने बोलायला शिकणं हे वेगळं आहे, परंतु भाषा म्हणून शिकणं, भाषेचा अभ्यास करणं हे खूप वेगळं आहे. त्यामध्ये मग शब्द येतात, वाक्य येतात, व्याकरण येतं, विरामचिन्ह येतात, दुनियादारी आहे त्याच्यात. हे सगळं शिकायचं असेल तर तो खूप वेगळा एक भाग येतो आणि त्यामुळे भाषा शिक्षण आणि परिसरातली भाषा उचलून बोलणं ह्याच्यामध्ये फरक करायला हवा. आणि त्याचप्रमाणे तिसरा भाग म्हणजे भाषेचं माध्यम, माध्यम भाषा म्हणून जी येते तो आणखीन एक वेगळा प्रकार. आता माध्यम भाषेकडे आपण बघूया. खरं म्हणजे भाषा आणि शिक्षण यांचं एक अतूट नातं आहे. भाषा नसेल तर शिक्षणच नाही, कारण भाषा नसेल तर विचार नाही. त्यामुळे भाषा आणि शिक्षणाचे एक अतूट नातं आहे. त्यामुळे भाषा जर भाषेची जाण चांगली झाली मुलांना तर त्यांचं शिक्षण चांगलं होऊ शकेल. ज्या मुलांची भाषा चांगली नाही त्यांना पुढचं शिकणं कठीण होत जातं. माध्यम भाषेतूनच ही भाषा पक्की झाल्यावर ह्या भाषेतूनच पुढचं शिक्षण घ्यायचं असतं. इतर विषय असतात वरच्या वर्गात गेल्यानंतर, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आहे, विज्ञान आहे, गणित आहे, ह्या प्रत्येक भाषेची आपली स्वतःची अशी भाषा असते. या विषयांचं आकलन व्हायचं असेल, त्या विषयांमधल्या संकल्पना जर स्पष्ट व्हायच्या असतील तर माध्यम भाषा चांगली झालेली असणं आवश्यक असतं. जोपर्यंत माध्यम भाषा पक्की झालेली नाही तोपर्यंत पुढच्या विषयांचं शिकणंसुद्धा मुलांसाठी खूप अवघड होतं. कारण पुढच्या वेळेला वाचन, लेखन हे अनैसर्गिक क्रिया आहेत, अनैसर्गिक क्षमता आहेत, त्या शिकायला लागतात आणि त्याच्यानंतर पुढे विचार करायला लागतो. हे सगळं करत असताना मुलांना भरपूर वेळ द्यायला लागतो. पुरेसा वेळ दिल्याशिवाय भाषा पक्की होत नाही, मुलं भाषा शिकू शकत नाहीत. अशा वेळेला पहिलीपासून दुसरी भाषा शिकवली किंवा पहिली भाषा शिकवण्याची घाई झाली तर भाषा शिकवण्याचं काम थांबतं आणि मुलांना दुसरी भाषा आल्यामुळे त्याबाबत त्यांची नावड तयार होते. तर्क करणं, कारणमीमांसा करणं हे सगळं शिकायला लागतं. ते माध्यम भाषेतूनच मुलं चांगलं करू शकतात आणि ते न करता दुसरी भाषा जर आली तर ते आणखीन कठीण होत जातं. एका परीने माध्यम भाषेतून मुलांची तयारी दहावीपर्यंत, वाङ्मयीन भाषेपर्यंत किंवा साहित्यिक भाषेपर्यंत होणं अपेक्षित असतं.
आत्ताचा जो एक राज्य सरकारचा सुधारित आराखडा आलेला आहे त्याच्यात एक विधान त्यांनी असं केलं आहे की दहावीपर्यंत प्रत्येक मुलाची तिन्ही भाषेपर्यंत एका स्तरावरची तयारी होईल. आता हे म्हणणं म्हणजे कपाळाला हात मारून घेण्यासारखं आहे. माध्यम भाषा तुम्ही कितीही पुढे घेऊन जा, परंतु इतर दोन भाषा का ते होऊ नाही शकत, तरीसुद्धा सरकारने तसं म्हटलेलं आहे. म्हणजे प्राथमिकच्या स्तरावर जे औपचारिक शिक्षण सुरू होतं त्यावेळेलाच भाषा आणि गणित यांच्या संकल्पनांचा पाया पक्का होत असतो आणि त्यामुळे माध्यम भाषा पहिली पक्की करून घेणे हे खूप गरजेचं असतं. जर त्यावेळेला दुसरी भाषा शिकवायला घेतली तर माध्यम भाषेचाच वेळ कमी होणार, इतर विषयांमध्ये विभागला जाणार आणि जे व्हायला पाहिजे ते होणार नाही. आता दुसरी भाषा आपण इंग्रजी बघूया. इंग्रजी ही महत्त्वाची ज्ञानभाषा आहे, जागतिक संपर्काची भाषा आहे. भारतामध्ये उच्च शिक्षणासाठी अजूनही इंग्रजीची गरज लागते. भारतामध्ये बऱ्यापैकी ती रुळलेली आहे आणि पुढच्या आयुष्यात आपल्या कामकाजामध्ये तिचा वापरही करायला लागतो. पालकांची एक मागणी आहे, विद्यार्थ्यांनाही असं वाटतं की इंग्रजी पाहिजे, त्याच्यामुळे इंग्रजी शिकवायला हरकत नाही, पण ती केव्हापासून हे महत्त्वाचं ठरतं. तर ह्या शासकीय धोरणांमधून आणि आराखड्यांमधून जे पुढे आलेलं आहे की इंग्रजी भाषा ही इयत्ता तिसरीपासून मौखिक पद्धतीने सुरू करावी आणि चौथी किंवा पाचवीमध्ये वाचन आणि लेखनाकडे त्यांना घेऊन जावं. पहिली, दुसरी आणि तिसरीमध्ये माध्यम भाषा जी असेल तीच पक्की करून घेणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटतं. हिंदी भाषा जी आहे ती एक खूप चुकीचा समज, ते राष्ट्रभाषा आहे हे खरं नाही आहे. हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा नाही आहे, ती एक प्रांतिक भाषा आहे. प्रांतिक भाषेचा आदर करावा, भारतातल्या इतर भाषांचा आदर करावा आणि भाषिक विविधतेतून एकता साधण्याचा प्रयत्न करावा. समाजामध्ये पुढे वापरासाठी तिचा थोडाफार उपयोग होईल त्यासाठी हिंदी शिकावी हे असा विचार करायला हरकत नाही आहे, परंतु तो इयत्ता पाचवीपासून करायला पाहिजे. आत्तापर्यंत म्हणजे 60 सालापासून मी बघत आलो आहे, इयत्ता पाचवीपासून हिंदी आणि इंग्लिश शिकवतात. आत्ता पुन्हा आत्ता पाचवीपासूनच चालू आहे, तर ते हिंदी पुन्हा मागे दुसरी, तिसरीत, पहिलीत नेण्याची जराही गरज नाही आहे, ते नेऊ नये असं आम्हाला वाटतं.
बोली भाषांचा एक जरा विचार करायला पाहिजे. आपण बोली म्हणतो पण त्यासुद्धा भाषाच आहेत, परंतु त्या भाषा ज्या आहेत त्या निव्वळ आपल्या बोली बोलणाऱ्या मुलांच्या अडचणी खूप वेगळ्याच आहेत, त्याची आपल्याला शहरी लोकांना कल्पना नाही आहे. त्यांना मराठी ही सुद्धा त्यांच्यासाठी परकी भाषा आहे, हे आपण लक्षात घेऊया. त्यामुळे त्यांना मराठी, हिंदी, इंग्लिश हे जर शिकायचं असेल तर त्यांना 4 भाषा शिकायला लागतील. त्या बाबतीत सरकारने खूप वेगळा विचार करायला पाहिजे, त्याच्यावर संशोधन करायला पाहिजे, काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. हा खरा प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी सरकार थेट पहिलीपासून हिंदी लादण्याच्या मागे लागलं आहे, ते आम्हाला अतिशय गैर वाटतं आणि तो एक अत्यंत अशैक्षणिक आणि राजकीय निर्णय असं आम्हाला वाटतं. त्यामुळे असे राजकीय निर्णय जर अशैक्षणिक ठरत असतील तर त्याचा आपण विरोध करायला हवा, त्याबद्दल आपण बोलायला हवं असं आम्हाला वाटतं. शेवटची मागणी म्हणून असं म्हणता येईल, कोणत्याही परिस्थितीत पाचवीपर्यंत 3 भाषा नकोत आणि हे सगळं ठरवण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांची जी समिती नेमलेली आहे त्याची काही आवश्यकता नाही आहे. आता सगळे GR मागे घेतलेले आहेत, तेव्हा पूर्वीप्रमाणे आहे ती परिस्थिती तशीच ठेवावी असं एवढं मी आपल्यापुढे निवेदन करून आपली रजा घेतो. धन्यवाद.